पत्नीची हत्या करणाऱ्या आरोपी जन्मठेपेची शिक्षा. पत्नीची हत्या करणाऱ्या आरोपीला जालना जिल्हा व सत्र न्यायाधीश SR. Tamboli यांनी जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. संगदीप उर्फ संदीप भीमराव कदम असं आरोपीचं नाव असून त्यानं पत्नी रमा कदम हिचा खून केला होता. रमा संगदीप कदम ही कुंभेफळ इथं आपल्या माहेरी राहत होती. दिनांक 10 नोव्हेंबर 2022 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास तिचा पती संघदीप कदम यांनी कुंभेफळ इथं तिच्या घरी येऊन गळा चिरून रमाची हत्या केली होती. या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी या प्रकरणात आरोपींना अटक करून दोषारोपपत्र न्यायालयात सादर केले होते. या प्रकरणात जिल्हा व सत्र न्यायाधीश SR. Tamboli यांनी दोन्ही पक्षाचा युक्तिवाद आणि तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संभाजी वडते, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्यामल गरड, फिर्यादी, प्रत्यक्ष साक्षीदार आणि पंच यांच्या साक्षी घेतल्यानंतर आज महत्त्वपूर्ण निर्णय दिलाय. या प्रकरणातील आरोपी संघदीप कदम याला न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. या प्रकरणात सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट बाळासाहेब इंगळे यांनी काम पाहिले व कोर्ट पैरवी शेख जावेदसह जिल्हा सहकारी वकील कार्यालयातील कर्मचारी यांनी त्यांना या कामात मदत केली.